हॅलो नमस्कार. तर आज आपण बघणार आहोत एक वाटी गव्हापासून आणि पालक वापरून मस्त असा कुरकुरीत पालक डोसा. तर घरातील लहान मुलं किंवा मोठी माणसंसुद्धा पालक खात नसतील तर तुम्ही अशा पद्धतीने बनवून त्यांना देऊ शकता, ते नक्कीच आवडीनं खातील. तर आपण रेसिपीला सुरुवात करूया. यासाठी मी एक वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि त्याच वाटीने एक वाटी रवा घ्यायचा आहे. इथे मी बारीक रवा घेतलेला आहे. तुमच्याकडे जर मोठा रवा असेल तर तुम्ही मिक्सरमध्ये फिरवून घेऊ शकता. त्यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं आणि हे चांगलं थोडं थोडं पाणी घालून मिक्स करून घ्यायचं. याचं बॅटर तयार करायचं आणि याच्या गुठळ्या सर्व मोडून घ्यायच्या अशा पद्धतीने. तुम्ही बघू शकता, थोडं थोडं पाणी यूज करत आपण हे बॅटर चांगलं मिक्स करून घ्यायचं आणि हे बॅटर 20 मिनटं आपण सेट होण्यासाठी ठेवायचं आहे. आपलं मिश्रण सेट होतं तोपर्यंत एका कढईमध्ये एक ग्लास पाणी गरम करत ठेवायचं उकळेपर्यंत आणि पाणी उकळल्यानंतर त्याच्यामध्ये मी इथे एक जुडी पालक घेतलेला आहे, स्वच्छ पानं धुवून निवडून घेतलेला आहे. तर त्याच्यामध्ये चांगलं वाफवून घ्यायचं, जास्त शिजू द्यायचं नाही आणि थोडंसं चिमूटभर मीठ टाकायचं. बघू शकता इथे मी स्वच्छ पालक निवडून घेतलेला आहे. त्याच्यामध्ये आपण टाकून घेऊयात. एक 2-3 मिनटं आपण त्याला वाफवून घ्यायचं, जास्त पण शिजू द्यायचं नाही. अशा पद्धतीने बघू शकता. जर अशा पद्धतीने तुम्ही डोसे बनवले तर हा नाश्तासुद्धा झटपट तयार होतो आणि टेस्टीसुद्धा होतो. कोणी पालक खात नसतील तर हे मस्त आवडीने खातील. तर हे स्टीम झालेलं आपण एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचं आणि थंड झाल्यानंतर याची बारीक पेस्ट करून घ्यायची आहे. मी इथे काढून घेतलेलं आहे. मी थंड झाल्यानंतर याची बारीक पेस्ट बनवून घेणार आहे. तोपर्यंत तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. तर मी ते चांगली पेस्ट बारीक करून घेतलेली आहे. तर या मिश्रणामध्ये आपण टाकायचे आहे. आपलं पीठसुद्धा चांगलं सेट झालेलं आहे. बघू शकता अशा पद्धतीने मस्त कलर आलेला आहे हिरवा. आणि याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकायचं आणि याची कन्सिस्टन्सी व्यवस्थित करून घ्यायची. तर मी इथे तवा तापत ठेवलेला आहे, त्याला चांगलं तेल लावून घ्यायचं.
अशा पद्धतीने भरपूर तेल लावायचं. तर हा dosa बनवण्यासाठी तेल चांगलं तव्याला पसरून घ्यायचं, पुसायचं नाही, तर असंच आपल्याला तेल हवं आहे. आणि याच्यावर वाटीने पीठ पातळ पसरवून घ्यायचं. बघू शकता मस्त अशी जाळी आलेली आहे. तर एक 5 मिनटं याला आपण शिजू द्यायचं चांगलं. बघू शकता इथे मस्त जाळी आलेली आहे आणि कलरसुद्धा अप्रतिम आलेला आहे. तर हे आपण परतवून घेऊयात. दोन्ही साईडनं चांगलं भाजून घ्यायचं. बघू शकता तुम्ही खोबऱ्याची चटणी किंवा सांबार याच्याबरोबर सोबत खाऊ शकता आणि झटपट तयार होतात. सकाळच्या नाश्त्यासाठी बेस्ट ऑप्शन आहे. तर मी आता दुसरं पण तुम्हाला तयार करून दाखवते अशा पद्धतीने. तर तेल लावायचं आणि याच्यावर असं मस्त पसरवून घ्यायचं. लहान मुलांसाठी पण आपण मस्त असं बनवून सकाळच्या नाश्त्याला देऊ शकतो किंवा टिफिनमध्ये सुद्धा आपण देऊ शकतो. तर हा दुसरा पण dosa आपला तयार झालेला आहे. तर आपले तयार झालेले आहेत पालकाचे डोसे. व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये.